नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. हे सर्व माझे अडेनियमचे झाडं आहेत आणि त्या सर्वांवर मी ग्राफ्टिंग केलेलं आहे वेगवेगळ्या कलरच्या अडेनियमचे, वेगवेगळ्या व्हरायटीज. काही रोजी व्हरायटी आहेत, काही सिंगल पेटल व्हरायटी आहेत. तर हे अडेनियमचा संग्रह मला वाढवायचा आहे. शिवाय मी सेल पण करायला सुरुवात केलेली, त्याच्यासाठी माझ्याकडे भरपूर झाडं मी तयार करते ना, त्याच्यासाठी हे ग्राफ्टिंग केलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू ग्राफ्टिंग कसं करायचं, त्याच्यासाठी काय काय पाहिजे आणि ग्राफ्टिंग कशासाठी करायचं, ह्या सगळ्यांबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत, तुम्ही बघणार आहात. तर त्यासाठी व्हिडिओला आता सुरुवात करू. तर हे असे वेगवेगळ्या प्रकारचे अडेनियमचे झाडं तुमच्याकडे समजा असतील किंवा तुम्हाला पाहिजे वेगवेगळ्या फांद्या, आणि हे साधे साधे झाडं आहेत, हे जे गावठी झाडं म्हणू शकतो आपण याला. म्हणजे मी हे सगळे बीपासून लावलेले आहेत, तुम्ही फांदीपासून लावलेले असतील तरी चालतील. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं सामान पाहिजे ग्राफ्टिंगसाठी. तर सगळ्यात पहिले आपल्याला सॅनिटायझर पाहिजे, म्हणजे आपण जे टूल वापरू ना, जे कटर वगैरे, ते सॅनिटाईज करण्यासाठी सॅनिटायझर पाहिजे. त्याच्यानंतर काही प्लास्टिक बॅग लागतात ते ग्राफ्टिंग केल्यानंतर झाड झाकण्यासाठी, म्हणजे मॉइश्चर टिकून राहतं. मग पेन लागतो एक, परत त्याच्यानंतर हा ग्राफ्टिंग टेप म्हणतात याला, हा विशिष्ट प्रकारचा खास ग्राफ्टिंगसाठी वापरतात. तर आता चौकोनी वेगळे पण येतात, पण माझ्याकडं हे खूप जुनं आहे आणि हे खूप मोठं आहे, हे संपत नाही, तर मी तेच वापरते अजून जुनं. त्याच्यानंतर थोडंसं कॉटन, काही रबर बँड, अशा किरकोळ वस्तू लागतात. तर आता आपण बघू ग्राफ्टिंग कशी करायची. तर त्याच्यासाठी हे सिऑन म्हणतात याला, ह्या झाडापासून मी काय करणार आहे, याचा छोटासा तुकडा. तर हे जे मुळात पहिलं तुम्हाला सांगते, हा ग्राफ्टिंगचा प्रकार आहे, याला म्हणतात टॅबलेट ग्राफ्टिंग. तर ह्या टॅबलेटसाठी असा थोडासा छोटासा तुकडा याचा मला लागणार आहे या फांदीचा. आणि ती फांदी कोणती आहे हे लक्षात राहण्यासाठी मी, कारण की मी खूप झाडांचं करणार आहे, ते माझा कोड असतो एक, तो मी लिहिलेला आहे. आता हे कटर आपण चांगलं सॅनिटाईज करून घ्यायचं. तुम्ही अशा प्रकारचं कटर वापरू शकता किंवा साधं ब्लेड असतं ना, ते पण बरेच जण वापरतात. त्याच्यानंतर या झाडाचा 3 ते 2.5-3 इंचाचा भाग ठेवायचा आहे आपल्याला खालचा, कॉडेक्सच्या वरचा, आणि बाकीची फांदी आपल्याला कट करायची आहे. थोडंसं वरनं कट करायचं, कारण की आपल्याला 2-3 कट घ्यावे लागतात, कारण की ते सुकलं नाही पाहिजे. हे केल्यानंतर आता आपल्याला परत ती फांदी कट करायची आहे. जी मी फांदी आधी कट करून घेतलेली आहे ना, तर त्याचा पण तो पोर्शन परत कट करायचा थोडासा, कारण की अगदी फ्रेश आपल्याला सिऑन घ्यायचा आहे. हे बघा, हे असं कट करायचं आणि 2 ते 3 डोळे ठेवून आपल्याला परत वरून कट करायचं. आता हा जो तुकडा आहे ना, ह्याला सिऑन म्हणतात. त्याला मराठीतून काय शब्द आहे मला माहीत नाही बरं का आता, पण याला सिऑन म्हणतात. आणि बघा त्याच्यावर असे डोळे पाहिजे. तर असा थोडा वेळ जर झाला ना, तर आपण त्याला परत कट करायचं आहे. हे बघा, आता मी त्याला परत कट करते आणि कट एकदम आपला शार्प झाला पाहिजे तोपर्यंत कट करत राहायचं. सरळ कट आपल्याला घ्यायचा आहे.
आणि हा कट घेतल्यानंतर असा एक सॅप निघतो, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ते सगळं पुसून घ्यायचं आहे. हे बघा, इथं पण मी परत कट घेते आहे. ते तुम्ही टिश्यू पेपरने पुसू शकता किंवा तसं पण लावू शकता. आणि ग्राफ्टिंगच्या आधी आपल्याला झाडाला 3-4 दिवस पाणी नाही द्यायचं आहे आणि ग्राफ्टिंग केल्यावर पण जवळजवळ 15-20 दिवस आपल्याला झाडाला पाणी द्यायचं नाही आहे. आता हे बरोबर वरची बाजूवर आणि खालची असं व्यवस्थित बघून ठेवायचं आणि मग तुम्ही ह्या ग्राफ्टिंग टेप घेऊन त्याला असं गुंडाळायचं. अतिशय सोपी पद्धत आहे. तुम्ही 2-3 वेळा व्हिडिओ बघा, लक्ष देऊन बघा आणि तुम्हाला जर कुठे असे वेगवेगळ्या कलरच्या फांद्या मिळाल्या ना तर त्या आणा, तुम्ही अगदी सहज ग्राफ्टिंग करू शकाल. फक्त तुमच्या ती आतून म्हणजे तुमची शिकण्याची इच्छा पाहिजे. खूप सोपं आहे. मी तर कधी कुणाकडे गेले नाही, असं घरच्या घरी शिकले यूट्यूबवरचे व्हिडिओ बघूनच, आणि तुम्ही पण अगदी सहज शिकू शकता. त्याच्यानंतर माझा जो कोड आहे ना तो आपल्याला त्याच्यावरती लिहायचा आहे, कारण की आपण जेव्हा सेल करू ना त्यावेळेस झाडांवर फुलं नाही राहणार प्रत्येक वेळेस, म्हणून आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. आणि अगदी 6 ते 7 महिन्यात झाडं अगदी तयार होतात बघा, मोठ्या मोठ्या फांद्या त्याच्यावरती येतात नवीन फुटी फुटून. आणि ग्राफ्टिंग केल्यानंतर त्याच्या ह्या ज्या ग्राफ्टिंग पोर्शनच्या खाली ज्या जर तुमच्याकडे आल्या ना कधी फांद्या तर त्या काढून टाकायच्या आपल्याला. आता हे दुसऱ्या कलरचं मी घेतलं, त्याचा पण कोड असा लिहून घ्यायचा. तर आता आपण बघू ग्राफ्टिंग का करायचं. तर तुम्हाला खूप आवड असते झाडांची आणि सगळेच झाडं आपल्याला घेणं शक्य नाही ना. समजा एका प्रकारचे 4-5 झाडं आपल्याला म्हणजे वाटतंय मला हा कलर खूप आवडतो आहे आणि मला याचे पाहिजेत माझ्या बागेमध्ये झाडं, तर त्याच्यासाठी सगळ्यात सोपं म्हणजे ग्राफ्टिंग करणं. असं मॅच्युअर फांदी घ्यायची आणि त्याचे ग्राफ्टिंग करायचे, म्हणजे आपल्याकडे एकाच प्रकारचे झाडं तयार होतात. किंवा असं मोठं झाड आहे जरा, त्याच्याकडे 4-5 फांद्या आहेत, तर तुम्ही त्या एका झाडावर 4 ते 5 प्रकारचे ग्राफ्ट करू शकता. मी पण केलेले आहेत बघा, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवल मी. जवळजवळ 3-4 ग्राफ्ट एकाच झाडावर मी केलेले आहेत, अनेक म्हणजे वेगवेगळ्या रंगाचे. तर ग्राफ्टिंग करताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. सिऑनची वरची म्हणजे जी खालची बाजू आहे ना तीच त्या मूळ झाडावर आपल्याला लावायची आहे. म्हणजे वरची आणि खालची बाजू तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्यायची. त्याच्यावर ते मार्क असतात असे ते झाडावर पानांचे बघा, त्याच्यावरून आपल्याला लगेच लक्षात येतं. परत याला झाकून ठेवायचे कंपल्सरी.
पिशवी घातल्यामुळे मॉइश्चर मेंटेन राहतं आणि आपली ग्राफ्टिंग फुटण्यासाठी मदत होते. तर अशा प्रकारे मी हे सगळे माझ्या झाडांवर ग्राफ्टिंग केलेले आहे. आता ह्या झाडावर बघा मी 4 ठिकाणी ग्राफ्ट केलेले आहे, एकाच झाडावर 4 कलरचे. आणि ह्या झाडावर 2 कलरचे माझे करून झाले आणि एका कलरवर मी करणार आहे.
तर आता ह्या ज्या फांद्या निघालेल्या आहेत ना, ह्या फांद्यांपासून पण नवीन रोपं अगदी सहज तयार होतात. त्या तुम्ही फेकून नाही द्यायचे आहे. त्याच्यासाठी खालचे पानं काढायचे त्याचे आणि वाळूमध्ये लावायचे आहे. तुम्ही लगेच पण लावू शकता किंवा 2-3 दिवस त्यांना ड्राय करायचं आणि मग लावायच्या. तर असं बघा, तुम्हाला आता कसं वाटलं ग्राफ्टिंग किती सोपं आहे ना, अतिशय सोपी पद्धत आहे. तुम्ही नक्की प्रयत्न करा आणि तुम्हाला त्यात यश मिळेलच मिळेल. आता याचे जेव्हा ग्राफ्टिंग माझं हे सक्सेस होईल, म्हणजे याला नवीन फुटवे येतील, तर त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला ते एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.